नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बोलणार आहोत भारत आणि पाकिस्तान दरम्यान तयार झालेल्या तणावग्रस्त वातावरणाबद्दल आणि हा सगळा विषय आपण हळूहळू आणि सोप्या भाषेत समजून घेऊया. आजचं वातावरण असं आहे की सीमेवर धुकं पसरलंय, पण त्याच धुक्यामध्ये तणावाचं वादळ दडलेलं आहे. भारत शांतता सांगतो आणि पाकिस्तानकडून काही हालचाली वाढल्यामुळे परिस्थिती अजूनच तंग झालेली आहे. सीमेवर रात्रीच्या वेळी ड्रोन दिसतात, कधी शस्त्र, कधी अंमली पदार्थ, कधी संशयास्पद हालचाली. भारतीय जवान प्रत्येक हालचालीवर नजर ठेवून उभे आहेत. जवान डोळा मिटत नाहीत, कारण देश झोपू नये असं त्यांना वाटतं. सीमा जिथे थरथरती तिथे एक जवान, एक सैनिक छातीवर हात ठेवून उभा असतो. ही ओळ आज परिस्थितीच्या खऱ्या अर्थांना रूप दाखवते. भारत म्हणतो शांतता हवी, पण छेडलं तर उत्तर देणारच. भारत म्हणतो शांतता हवी, पण छेडलं तर उत्तर देणारच. आणि पाकिस्तान म्हणतो आम्ही दोषी नाही, पण सीमेवर दिसणाऱ्या हालचाली काहीतरी वेगळंच सांगतात. राजकारणही तापलेलं आहे. भारतातून पाकिस्तानमधील परिस्थितीवर टीका होते. लोकशाही कमकुवत होत चालली आहे. आर्थिक अडचणी वाढल्या पण आणि असं असं झालं दोन्ही देशांच्या नात्याला अजून तडा जातोय. भारतात मात्र तयारी पक्की आहे. जवान, साधन, नजर, तंत्रज्ञान सगळं कडक, सगळं सज्ज, कारण देश सुरक्षित ठेवणं हा भारताचा पहिला धर्म. या सगळ्या तणावाचा सर्वात मोठा फटका बसतो तो सीमेलगतच्या गावांना. शेतकरी काम करताना आकाशात ड्रोन दिसला तर हात हात थरथरतो. मुलांचं शाळेत जाणं थांबतं, व्यापाऱ्यांचं जाणं येणं थांबतं. यासाठीच लोक म्हणतात, युद्धात ना शेत सावरतं ना संसार, शांततेच असतो देश खरा आधार, शांततेचाच असतो देश खरा आधार. तरीही परिस्थिती कडक आहे. भारतावर धोक्याचा एकही संकेत आला तर जवानांच्या पावलांचा पहिला आवाज सीमेवर ऐकू येईल. आणि भारताचं उत्तर नेहमी स्पष्ट असतं, आपण छेडत नाही, आपण छेडणाऱ्याला सोडत नाही. आपण छेडत नाही आणि छेडणाऱ्याला सोडत नाही. पाकिस्तानमध्ये आर्थिक तणाव वाढतोय, कर्ज वाढतंय, रोज नवी समस्या उभी राहते. अशा वेळी तिथल्या सरकारवर दबाव वाढतो, तिथल्या अस्थिरतेचा धोका सरळ सीमेकडे वळतो. भारत मात्र शांत, मजबूत आणि सज्ज आहे. विकास, सुरक्षा, जनतेचा विश्वास हे तीन स्तंभ रोजच उभे राहतात. मित्रांनो, इतिहास साक्षी आहे, युद्ध कुणालाच फायद्याचं नसतं. जगण्याला नेहमी शांतता हवी आणि देशाला सुरक्षितता. जवान आहे म्हणून आपण आहोत, ही भावना आजही तितकीच खरी आहे. आणि म्हणूनच या तणावग्रस्त वातावरणातही आपण संयमाने, सावधपणे आणि जागरूकतेने राहायला हवं. सीमेवर हालचाल असली तरी देशाला एकता हवी, विश्वास हवा आणि हृदयात राष्ट्रभक्तीची जाणीव हवी. ही परिस्थिती कधीही बदलू शकते. कधी तणाव वाढू शकतो, कधी शांततेची चर्चा वाढू शकते, पण आज भारत आपल्या भूमिकेत ठाम आहे.
पहारा आहे जवानांचा, विश्वास आहे जनतेचा. सीमा सुरक्षित असली की स्वप्न फुलतात. घराघराचा तणाव येतो जातो, पण भारत कधीही घाबरत नाही. देशासाठी हृदय धडधडतं आणि सैनिक कधी थकत नाही. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला समजली असेल अशी आशा आहे. देशाकडून जागरूक राहा, सतत माहिती पसरवा आणि शांततेला नेहमी आधार द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.